नमस्कार मंडळी, वधूवर सूचक केंद्राच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
कमी शिक्षित मुलींचे बायोडाटे खूप कमीच बघायला मिळतात. त्याचबरोबर या मुलीच्या अपेक्षा सुद्धा साधारणच आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मुलीचे नाव आहे गौरी चव्हाण. मुलीचे वय आहे 28 वर्षे. मुलीची उंची आहे 5 फूट 5 इंच. मुलगी प्रथम वधू आहे. त्याचबरोबर मुलगी दिसायला अतिशय सुंदर आहे. त्याचबरोबर यांचे रक्तगट ए पॉझिटिव्ह आहे. आता यांची कौटुंबिक माहिती बघूया. मुलगी हिंदू मराठा समाजापैकी आहे. या कुटुंबाचा स्वभाव शांत, समंजस, प्रेमळ आहे. त्याचबरोबर मुलीचे औपचारिक शिक्षण जरी कमी असले तरीही मुलीला व्यवहारिक ज्ञान उत्तम दिलेले आहे. तसेच त्यांचे इतर पाहुणे भोसले, शिंदे, कदम, नाईक असे येतात. त्याचबरोबर मुलीला एक भाऊ आहे जो अविवाहित आहे. तसेच त्यांच्या अपेक्षा फक्त मुलगा सांगली किंवा पुणे जिल्ह्यातील असावा, चांगली नोकरी असावी, तसेच मुलगा निर्व्यसनी असावा. जर तुम्ही सुद्धा या प्रोफाईलसाठी अनुरूप असाल तर आजच आमच्या संस्थेमध्ये नाव नोंदणी करू शकता. त्याचबरोबर उच्च शिक्षित आणि कमी शिक्षित स्थळांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूयात एका खात्रीशीर Biodata सोबत. धन्यवाद.